नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. भारत आणि अमेरिका यांच्यामधल्या व्यापार कराराच्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचल्याच असतील. donald trump यांनी सांगितलं की भारतानं आमचं सगळं म्हणणं मान्य केलं आहे. अमेरिकेच्या शेतीमालासह इतर वस्तूंची आयात कोणत्याही शुल्कविना करण्याचं भारतानं मान्य केलं आहे. अमेरिकेच्या कृषी मंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की अमेरिकेच्या शेतीमालाची निर्यात भारताच्या बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढेल आणि त्यामुळं अमेरिकेच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये पैशांचा पुरवठा वाढेल. मग यामध्ये तथ्य कितपत आहे, नेमकं भारत सरकारकडून यावरती कोणतं स्पष्टीकरण देण्यात आलं, कोणत्या शेतीमालाची आयात खुली करण्यात आली आणि एकंदरीत त्याच्या व्यापार करारामध्ये शेती कुठे आहे, त्याचा आपल्यावर काय परिणाम होऊ शकतो, आपल्याला संधी आहे की आपल्याला तोटा होणार आहे, या सगळ्यांचा आढावा आता आपण व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर या व्यापार कराराची चर्चा खरं तर मध्यरात्रीपासून सुरू झाली होती. donald trump यांनी ट्विट केलं, सांगितलं की भारतासोबतचा व्यापार कराराच्या वाटाघाटी पूर्ण झाल्या आहेत आणि भारतानं आमच्या सगळ्या मागण्या पूर्ण केल्या आहेत. शेतीमालासह इतर ज्या काही अमेरिकेच्या वस्तू आहेत त्या वस्तू आयातीवरचं आयात शुल्क भारतानं शून्य केलं आहे आणि भारतावर जे अमेरिकेनं पन्नास टक्के शुल्क लावलं होतं ते देखील आम्ही आता अठरा टक्क्यांपर्यंत कमी केलं. आता donald trump यांनी जेव्हा हे जाहीर केलं तेव्हा इकडं भारत सरकारचं कौतुक सुरू झालं होतं. म्हणजे सरकारी पातळीवर जे काही एन डी एचे घटक पक्ष आहेत त्या सगळ्यांनी पंतप्रधान narendra modi यांचं स्वागत केलं, त्यांचं अभिनंदन केलं. सगळे मंत्री असतील या मंत्र्यांनी त्यांचं देखील स्वागत केलं, अभिनंदन केलं. सांगण्यात आलं की पंतप्रधान narendra modi यांच्यामुळं donald trump यांनी भारताच्या वस्तू आयातीवर जे काही पन्नास टक्के शुल्क लावलं होतं ते अठरा टक्क्यांपर्यंत कमी केलं आहे. म्हणजेच यामध्ये भारताचं यश आहे, पंतप्रधान narendra modi यांचं यश आहे. आता एक आपण जर एका बाजूने बघितलं तर एका पातळीपर्यंत यामध्ये तथ्य आहे, कारण अमेरिकेने ते शुल्क वाढवलं होतं. पण आपण जर आता बारकाईने विचार केला तर अमेरिकेनं जे पन्नास टक्क्यांवर आयात शुल्क होतं ते अठरा टक्क्यांपर्यंत कमी केलं आणि भारतानं अमेरिकेच्या आयातीवरचं शुल्क शून्य केलं असं donald trump यांचं म्हणणं आहे. मग आता नेमका हा जो काही व्यापार व्यापार करार झाला आयात शुल्काच्या पातळीवरती, आता त्या कोणत्या कोणत्या वस्तू या व्यापार करारामध्ये समाविष्ट करण्यात आला तो नंतरचा मुद्दा आहे. परंतु आयात शुल्काची जी काही आता सध्याची पातळी आहे त्यामध्ये भारताचा फायदा आहे का अमेरिकेचा फायदा आहे, तर यामध्ये भारताचा फायदा कमी दिसतो आणि अमेरिकेचा फायदा जास्त दिसतो. त्यासाठी आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये म्हणजेच हे जे काही आयात शुल्क लागू करण्याच्या आधी किंवा वाढवण्याच्या आधी अमेरिका आणि भारत एकमेकांच्या आयातीवरती किती आयात शुल्क लागू करत होतं ते बघावं लागेल. हे आयात शुल्क वाढवण्याच्या आधी भारत अमेरिकेच्या ज्या काही वस्तू आयात व्हायच्या त्याच्यावरती जवळपास सरासरी सतरा टक्के आयात शुल्क लावत होता. काही वस्तूंमध्ये कमी, काही वस्तूंमध्ये जास्त, त्याच्या डिटेलमध्ये न जाता सरासरी सतरा टक्क्यांच्या दरम्यान भारत अमेरिकेतून आयात होणाऱ्या सगळ्या वस्तूंवरती आयात शुल्क लावत होता. आणि अमेरिका भारताच्या वस्तूवर किती आयात शुल्क लावत होता, तर अमेरिका भारतातून निर्यात होणाऱ्या म्हणजे अमेरिकेत आयात होणाऱ्या वस्तूंवर सरासरी तीन पूर्णांक तीन टक्के किंवा तीन पूर्णांक पाच टक्क्यांच्या दरम्यान आयात शुल्क लावत होता. म्हणजेच भारत अमेरिकेच्या वस्तूंवर आयात शुल्क लावायचा जवळपास सतरा टक्के, अमेरिका भारताच्या वस्तूंवर आयात शुल्क लावायचा जवळपास सव्वा तीन टक्के. म्हणजेच भारताचं आयात शुल्क हे अमेरिकेच्या आयात शुल्कापेक्षा जवळपास तेरा टक्क्यांच्या आसपास जास्त होतं.
पण आता सध्या जे काही व्यापार करार झाला किंवा जो काही ट्रेड डील झाली जी donald trump यांनी सांगितले, आता भारत सरकारकडून आत्तापर्यंत म्हणजे हा व्हिडिओ शूट होईपर्यंत त्यावर अधिकृतपणे कुठलीही डिटेल माहिती देण्यात आली नाही की नेमकं आयात शुल्क खर्च किती झालं, कोणत्या शेतीमालाचा समावेश आहे, अजूनही माहिती देण्यात आलेली नाही आहे. आता जो काही व्यापार करार झाला यामध्ये भारतावर आयात शुल्क लागू झालं आहे अठरा टक्के आणि अमेरिकेवर आयात शुल्क भारतानं लावलं ते शून्य टक्के. मग हा व्यापार करार अमेरिकेच्या फायद्याचा ठरतोय का भारताच्या फायद्याचा ठरतो हे तुम्ही सांगा. आता आपण पुन्हा वळूयात की इतर वस्तूंकडे नेमकं भारतानं अमेरिकेच्या कोणत्या शेतीमालाच्या आयातीला परवानगी दिली आहे. आता सध्या तरी अजून यावर अमेरिकेच्या ना कृषी मंत्र्यांनी सविस्तर माहिती दिली ना donald trump यांनी दिली. अमेरिकेच्या कृषी मंत्र्यांनी फक्त एवढं सांगितलं की donald trump यांनी जे काही डील केली आहे, जो काही व्यापार करार केला आहे, त्यामध्ये अमेरिकन शेतकऱ्यांचा फायदा झालेला आहे. परंतु भारत सरकारकडून नुकतंच जे आपले वाणिज्य मंत्री piyush goyal त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, पत्रकार परिषद घेतली. त्या परिषद ॲक्च्युअल ती परिषद त्यांनी यासाठीच बोलवली होती की जे काही ट्रेड डील झाले, व्यापार करार झाला, त्याची माहिती द्यायची आहे. या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी एवढीच सांगितलं की जे आपले संवेदनशील क्षेत्र आहेत म्हणजे शेती आहे किंवा डेअरी आहे यांचं संरक्षण संपूर्णपणे करण्यात आलं आहे. मग जर समजा आपल्या भारतानं आपल्या डेअरी आणि शेतीचं संपूर्ण संरक्षण केलं, हे क्षेत्र जर खुलं केलं नाही, तर मग अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आणि तिथले कृषी मंत्री नेमकं कशाच्या आधारावर सांगतायत की अमेरिकेच्या शेतीमालासाठी भारतानं आपली बाजारपेठ खुली केली आहे. आता भारताकडून याबद्दल अधिकृत माहिती देण्यात आली नाही, अमेरिकेकडून देखील देण्यात आली नाही की नेमकं भारत सरकारनं कशाची आयात खुली केली आहे. त्यामुळं हा संभ्रम कायम आहे. आता आपण जर दोन हजार पंचवीसमधल्या जर का अमेरिकेतून आयात होणाऱ्या मालाचा जर एकंदरीत आढावा घेतला तर आपल्याला याच्यामध्ये बदाम दिसतात. बदामची आयात मोठ्या प्रमाणात झालेली आहे, पिस्त्याची आयात झालेली आहे, कापसाची आयात झालेली आहे. या शेतीमालाची प्रामुख्याने आयात भारतामध्ये झालेली आहे. मग याच शेतीमालासाठी पूर्ण बाजारपेठ खुली करण्यात आली का किंवा आयात शुल्क पूर्णपणे काढण्यात आलं की आण आणखी काही पिकांचा समावेश त्यामध्ये करण्यात आला, त्याबद्दल अजूनही स्पष्टता नाही आहे. त्यामुळं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष किंवा अमेरिकेच्या कृषी मंत्री जे काही सांगतायत की आमच्या शेतीमालाचे आमच्या शेतीमालासाठी बा भारताची बाजारपेठ खुली होणार आहे, आणि इकडे आपले वाणिज्य मंत्री सांगतायत की आम्ही आमच्या शेतीमाल आणि डेअरी क्षेत्राचं संपूर्ण संरक्षण केलं आहे, अमेरिकेला यामध्ये आम्ही एंट्री दिली नाही, त्याबाबत अजूनही संभ्रम आहे. दोन्ही देशांची भाषेबाबत वेगळी दिसते. जोपर्यंत डिटेल माहिती पुढे येत नाही तोपर्यंत याबाबत निश्चित सांगता येणार नाही की नेमकं यामध्ये कोणत्या शेतीमालाचा समावेश करण्यात आलेला आहे. आता piyush goyal यांनी हे देखील सांगितलं की या व्यापार कराराबाबतीत बाबत जे काही अंतिम चर्चा किंवा ज्या काही गोष्टी पूर्ण करायच्या आहेत त्याचं काम सुरू आहे. एकदा या सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या, व्यापार कराराचं एक डिझाईन तयार झालं, पूर्ण आराखडा तयार झाला, त्यानंतर दोन्ही देश एकत्रित येऊन या व्यापार कराराविषयीची माहिती देतील. परंतु donald trump आणि अमेरिकेच्या कृषी मंत्र्यांनी जे काही वातावरण निर्मिती केली त्यातून असंच दिसतंय की भारत सरकारनं अमेरिकेच्या शेतीमालासाठी आपली बाजारपेठ खुली केलेली आहे. आता पुन्हा येऊयात की नेमकं याच्यातून जे काही अठरा टक्के आयात शुल्क अजून डिटेल आलेली नाही आहे. आता या शेतीमालाचा जो तिढा आहे तो कायम आहे, परंतु जे काही एक आयात शुल्काची जी काही दोन्ही देशांनी पातळी जाहीर केलेली आहे, donald trump यांनी जे सांगितलं की भारतावरचा आयात शुल्क आम्ही पन्नास टक्क्यांवरून अठरा टक्क्यांपर्यंत कमी केलं, तर त्याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना किंवा आपल्या देशाला होणार आहे का? तर निश्चितच होणार आहे. कारण अमेरिका हा शेतीमालाच्या बाबतीमध्ये विशेषतः काही शेतीमालांसाठी भारताचा प्रमुख ग्राहक आहे. त्यामध्ये आपलं जे महत्त्वाचं एक क्षेत्र आहे ते म्हणजे कापड उद्योग आहे. आपण सुरुवातीने सातत्यानं आढावा घेत होतो की जेव्हा अमेरिकेनं भारताच्या कापड आयातीवरती पन्नास टक्के आयात शुल्क लागू केलं होतं, त्यानंतर भारताची अमेरिकेला होणारी कापड निर्यात कमी झाली होती आणि त्याचा थेट परिणाम कापसाच्या भावावर देखील झाला होता. त्यामुळंच आपल्या केंद्र सरकारनं कापसावरचं अकरा टक्के आयात शुल्क काढून टाकलं होतं आणि देशामध्ये कापूस स्वस्त कापूस आयातीला प्रोत्साहन दिलं होतं. परंतु आता अमेरिकेनं हे अठरा टक्के आयात शुल्क लागू केलं आहे, पन्नास टक्क्यांच्या ऐवजी अठरा टक्के म्हणजे बत्तीस टक्क्यांची कपात केली आहे. यामुळं भारतातून कापड निर्यातीला प्रोत्साहन मिळेल. त्याचं आणखीन एक महत्त्वाचं कारण आहे की आता अमेरिकेच्या बाजारामध्ये सगळ्या देशांच्या तुलनेमध्ये भारताचं कापड हे स्वस्त होणार आहे. कारण भारत अमेरिकेच्या बाजारामध्ये भारताला ज्या देशांसोबत स्पर्धा करावी लागते त्या देशांवरचं आयात शुल्क हे भारतापेक्षा जास्त असणार आहे. आता अमेरिकेच्या बाजारामध्ये चीनसोबत स्पर्धा करावी लागते, चीनवर जवळपास तीस ते चौतीस टक्के आयात शुल्क लागू झालेलं आहे. त्यासोबतच बांगलादेश आहे, व्हिएतनाम आहे, या देशां त्यानंतर इंडोनेशिया या देशांमध्ये एकोणीस आणि वीस टक्के आयात शुल्क आहे आणि भारतावर आता अठरा टक्के आयात शुल्क लागू होणार आहे. म्हणजेच कापड निर्यातीसाठी donald trump यांनी जे काही आता आयात शुल्क कमी केलं त्याचा निश्चितच आपल्या भारतीय ग्राहक उद्योगाला तसंच शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. म्हणजेच अमेरिकेच्या बाजारामध्ये आता भारताची कापड निर्यात आणखीन वाढू शकते. आता अमेरिकेने जेव्हा भारताच्या कापडावरती आयात शुल्क पन्नास टक्क्यांपर्यंत वाढवलं तेव्हा भारतीय उद्योगांनी इतर देशांमध्ये आपली बाजारपेठ निर्माण करायला सुरुवात केली होती. तसं निर्यात देखील वाढायला सुरुवात झाली होती. आता त्यात पुन्हा भा अमेरिकेची बाजारपेठ पुन्हा हातात येते, त्यामुळे निश्चितच देशातून कापड निर्यातीला प्रोत्साहनच मिळणार आहे. आता दुसरं जे काही क्षेत्र आहे ते म्हणजे एकतर भाजीपाला किंवा फळांचं आहे. आता काही प्रमाणात भाजीपाला फळा फळांची देखील निर्यात होत असते, ती पुन्हा निर्यात सुरू होईल, म्हणजेच भाजी आणि फळांच्या दराला देखील इथं काही प्रमाणात आधार मिळू शकतो. दुसरं एक महत्त्वाचं क्षेत्र आहे ते म्हणजे आपलं सागरी उत्पादनांचं, त्यामध्ये कोळंबी असेल किंवा मासे असेल, ते ही बाजारपेठ देखील अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. भारतातून अमेरिकेला मोठ्या प्रमाणात कोळंबीची निर्यात केली जाते, त्यामध्ये प्रामुख्यानं जे काही फ्रोझन कोळंबी आहे त्याची देखील निर्यात होत असते. परंतु पन्नास टक्के आयात शुल्कामुळं इतर देशांच्या तुलनेत आपली कोळंबी किंवा आपले मासे महाग होत होते, तरी देखील अमेरिकेच्या ग्राहकांची पसंती काही कमी अधिक प्रमाणात टिकून होती. परंतु आता भारतावरचं आयात शुल्क कमी झालं, अठरा टक्के झालं, त्यामुळे केवळ इक्वेडोरवरचं पंधरा टक्के आयात शुल्क जर आपण वगळलं तर इतर देशांवरचं आयात शुल्क जास्तच आहे. तिथं भारताला प्रामुख्यानं जी काही स्पर्धा करावी लागते ती एकतर इंडोनेशिया आहे, त्यानंतर चायना आहे किंवा इतर काही देश आहे, त्या देशांवरचं आयात शुल्क हे भारतापेक्षा जास्त आहे. म्हणजे अमेरिकेला भारतातून सागरी उत्पादनांची निर्यात या पुढच्या टप्प्यामध्ये वाढण्यास मार्ग मोकळा झाला आहे. त्यासोबत तांदळाचं आहे. आता तांदूळ निर्यातीसाठी भारताला इंडोनेशिया आणि पाकिस्तानसोबत अमेरिकेच्या बाजारपेठेमध्ये स्पर्धा करावी लागते. इंडोनेशिया आणि पाकिस्तानवरती एकोणीस टक्के आयात शुल्क होतं, परंतु आता भारतावर अठरा टक्के आयात शुल्क लागू झालं आहे, पन्नास टक्क्याहून अठरा टक्के आलं आहे. त्यामुळं भारतामध्ये तांदूळ निर्यातीला प्रोत्साहन मिळेल असा एक अंदाज व्यक्त केला जातो निर्यातदारांच्या वतीनं.
अमेरिकेमध्ये बासमती आणि नॉन बासमती तांदळाला विशेष मागणी असते. प्रीमियम क्वालिटीचा तांदूळ मोठ्या प्रमाणात जातो. त्यामुळं या मार्केटमध्ये या पुढच्या टप्प्यात भारतातून तांदूळ निर्यात मोठ्या प्रमाणात वाढू शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यामुळं आपल्या त्यासोबतच ज्या काही आपल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, लेदरच्या वस्तू असतील आणि इतर काही वस्तू असतील, त्या वस्तू देखील मोठ्या प्रमाणात वाढण्यास मदत होईल असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. परंतु पुन्हा प्रश्न तिथंच येतो की हे आयात शुल्क वाढवण्याच्या आधी ज्या पातळीवर भारतावरती आयात शुल्क लागू होत होतं त्यापेक्षा आत्ता लागू होणारं आयात शुल्क हे जवळपास साडे चौदा ते पंधरा टक्क्यांनी जास्त आहे. मग नेमकं या व्यापार करारामध्ये भारताच्या हाती काय आलं? फायदा अमेरिकेचा झाला की भारताचा झाला, हा एकदा पुन्हा अनुत्तरित राहणारा प्रश्न आहे. तुम्ही सांगा की नेमका या व्यापार करारातून जे काही आयात शुल्काची आत्ता फक्त पातळी आपल्यासोबत काही ते स्पष्ट होताना दिसते, कारण donald trump यांनी सांगितलं की आम्ही अठरा टक्के आयात शुल्क लावू आणि भारतानं मान्य केलं की आम्ही व्यापारामधले सगळे जे काही अडथळे आहेत ते दूर करू, म्हणजे व्याप आयात शुल्क हे आम्ही काढून टाकू असं भारतानं मान्य केल्याचं donald trump यांचं म्हणणं आहे. मग तात्पुरतं आपण असं समजू की ते शून्य केलेलंच आहे. मग जर समजा असं झालं असेल तर नेमका व्यापार करार कुणाच्या फायद्याचा आहे? आता या पुढच्या टप्प्यामध्ये जशा डिटेल्स पुढे येतील की नेमकं कोणत्या शेतीमाल शेतीमालाच्या आयात भारतानं शुल्कमुक्त आयातीला मान्यता दिली आहे, त्याचा नेमका काय परिणाम होऊ शकतो, भारताला काय त्याचा फटका बसू शकतो, अमेरिकेला काय फायदा होऊ शकतो, आपल्या जी एम पिकांसाठी आपल्या भारत सरकारनं आपली बाजारपेठ खुली केली का? आता piyush goyal तर यांनी तात्पुरतं सांगितलं की आम्ही असं काही केलेलं नाही. डेअरीच्या संदर्भात काही निर्णय घेण्यात आला का, पोल्ट्रीच्या संदर्भात काही निर्णय घेण्यात आला का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. कापसाच्या संदर्भातला निर्णय देखील महत्त्वाचा असणार आहे, कारण देशामधलं कापसाचं उत्पादन आणि वापर यांचा ताळेबंद आपल्या सगळ्यांच्या पुढं आहेच आहे. त्यासोबत सोया तेलाची तर आयात होतच असते, तसं आपल्याला सोया तेलाची गरजच असते, परंतु आपलं मका आहे, सोयाबीन आहे, इतर क्षेत्रामध्ये किंवा गहू असेल, तांदूळ असेल, या क्षेत्रामध्ये काही निर्णय झाला आहे का हे देखील आपल्याला बघावं लागेल. आता या व्यापार कराराच्या ज्या जशा जशा माहिती किंवा डिटेल्स पुढे येतील त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.